बीडमध्ये महाविद्यालयीन तरुणींनी आत्महत्या केली आहे. छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून या तरुणीने आत्महत्या केलेली आहे. तरुणीच्या आईनं एकनाथ शिंदेंना भावनिक पत्र लिहिलंय. छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून बीडमधील KSK महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. ब्लॅकमेलिंगला कंटाळून तरुणीनं धाराशिव येथील मामाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. घटनेला एक महिना पूर्ण झालाय, मात्र अद्यापही न्याय मिळत नसल्यानं तरुणीच्या आईनं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना भावनिक पत्र लिहून कारवाईची मागणी केली आहे.
आता आमची एवढीच मागणी आहे की बाबा आम्हाला आमच्या मुलीला न्याय मिळावा. पण आम्हाला असं वाटतं की पोलीस प्रशासन पूर्णपणे आम्हाला असं बिलकुलच आम्हाला म्हणजे असं आमच्या मुलीचं काय झालंय असं वागत नाही, त्या आरोपींनाच सपोर्ट करते. आम्ही त्यांच्याकडं DYSP साहेबांकडे गेलं की ते आम्हालाच टार्गेट केल्यासारखं करते. आमचं एवढीच इच्छा आहे की बाबा आम्हाला आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
बीडमध्ये नवीन SP वगैरे जे आहेत हे नेमण्यात आलेले आहेत. अनेक पोलीससुद्धा नवीन तिथे आणण्यात आलेले आहेत. आता ह्या पोलिसांचं काम आहे हे सगळं जे थांबवणं. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी मोठ्या अपेक्षेनं ह्या पोलिसांना, ह्या SPंना हे चांगलं काम करतील, कायद्याचं राज्य निर्माण करतील म्हणून तिथे पाठवलं. Ajit Pawar आंनी सुद्धा सांगितलं की इथे कोणी कायदा हातात घेऊ नये. आता असं असताना जर या घटना जर घडत असेल, होत असतील तर ते अतिशय जे आहे क्लेशदायक आहे.